तर आदित्य ठाकरे यांच्या या ट्विटला एमएमआरडीएनं उत्तर दिलं. पीओडी टॅक्सी प्रकल्प नियोजनासाठी ड्रोन सर्वेक्षण करण्यात येतंय. ड्रोन सर्वेक्षणात कोणत्याही नियमांचं उल्लंघन केलेलं नाही. कुर्ला ते वांद्रे मार्गे बीकेसी पर्यंत मंजूर संरेखनावर ड्रोन सर्वेक्षण करण्यात आलं. पोलीस कर्मचारी आणि पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत हे सर्वेक्षण करण्यात आल्याचं एमएमआरडीएनं स्पष्टीकरण दिलंय. तर एमएमआरडीएनं नेमकं काय स्पष्टीकरण दिलंय आपण पाहूयात. एमएमआरडीएचं स्पष्टीकरण आहे की सार्वजनिक खासगी भागीदारी पीपीपी तत्वावर राबवण्यात येणारा पीओडी टॅक्सी प्रकल्प नियोजनानुसार प्रगतीपथावर आहे. 8 आणि 9 नोव्हेंबरला कॉरिडॉरचा दृश्य अभ्यास करण्यासाठी कुर्ला ते वांद्रे मार्गे बीकेसी पर्यंत मंजूर संरेखनावर ड्रोन सर्वेक्षण केलं. पोलीस विभागाकडून सवलतीधारकाच्या वतीनं एमएमआरडीएनं सर्व आवश्यक परवानग्या घेतल्या आणि त्यांनी दिलेल्या प्रत्येक सूचनांचं काटेकोरपणे पालन केलं. ड्रोन ऑपरेटरची पार्श्वभूमी पडताळणी आधीच अधिकाऱ्यांना सादर करण्यात आली होती. त्यांनी पोलीस कर्मचारी आणि सवलतीधारक अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सर्वेक्षण केलं. ऑपरेशन पूर्णपणे अनुपालन केलं आणि मंजूर संरक्षणापुरतं मर्यादित राहिलं. कोणत्याही टप्प्यावर कोणतंही उल्लंघन झालेलं नाही.